तिकडून जाऊन ये. काय? इकडं हो मागं. इकडे ये ना, तिकडे कुठं? इकडे ये ना. गाड्या बिड्या बसल्या वरती उचलून घे ना. तुला उचलून घे बरं का, तुला उचलून घे. क्या रे, तू क्या फोटो निकालने में व्यस्त है क्या? संख्या नहीं क्या? गया क्या घर पे?
आएगा.
अभी रहने का किधर? इधर इधर. अभी और कितना लोग है? मैं भी आया था ऐसे ही, सुबह नहीं आया था, सुबह उधर था ना, इसके लिए चलो बोला अभी जाके आता है.
ऐसा नहीं आ रहा है.
कैसे आएगा भाई? आएगा ही नहीं, शाम है. मेरा तो यूट्यूब लाइव चालू है, देख 27 लोग है देख रहे. अपना तो यूट्यूब लाइव. हाँ? क्या मेरा 15,000 हो गए. काम क्या रहता है आपका? इथंच थांब, माग पुढे नको जाऊ. इकडंच चालले दादा सगळे.
तिकडे बघा, तिकडे बघा.
थोड्या वेळाने जाऊ बाळा, थोड्या वेळाने जाऊ.
थोड्या वेळाने जाऊ.
नाही, पडत नाही. काय करती का? बच्ची तो इतनी पागल है ना मेरी, किधर भी जाने नहीं देती. काय झालं? आता काय करू मी? हा, पैसे मागायचे. बोले तेरा मोबाइल चुरा के लेके जाएगा कोई ऐसा.
नहीं आ रहा.
ये भाई तो इधर ही है. ये भाई क्या कुछ काम भी देंगे कि नहीं हमको? ऐसे ही मोबाइल उठाने का काम. अभी क्या शादी बीदी हो गया है, टाइम 102 हो गए.
तो
पेमेंट आना चालू होएगा ना, ये टेंशन ही नहीं. सब छोड़ छाड़ के अभी वही करेगा. अरे सिंगल मोनेटाइजेशन होने के बाद पैसा नहीं आता है, वॉच टाइम पूरा होने के बाद आता है पैसा. तू ये रे इकडे ये तू. फोन फोन ही उठाता नहीं, कभी भी फोन नहीं उठाता है. 50 बार फोन किया, एक बार भी फोन नहीं उठाता है. क्या आदमी है? अरे किती वेळा फोन नाही उचलला. शेट कुठे गेले? गेले तिकडे पाया पडायला गेले.
जोडीने पाया पडलो बाय.
आमची जोडी, आमची पोरगी आम्हाला शांत बसून तिला तिथं खेळण्या दिसली, घुसली आतमध्ये. काय सांगू आता, लय त्रास आहे माया माग. बघू आता मोबाईल धरा याला.
जेवढं मी बनवलंय ना, जेवढं मी बनवलंय ना, तेवढं फोल्डिंग करून ठेवा. फोल्डिंग म्हणजे त्या फोल्डिंग करून ठेवा. बॉक्स फटेगा ना तो वही ले लेगा. बहुत टाइम हो गया. अभी कितना लोग है काम को? तू अकेला, तू अकेला क्या क्या करेगा मेरे भाई? वो कम से कम और दो लोग तो ले, तो काम चालू हो जाएगा. मग ते काम बिम द्या आम्हाला.
आता हे काय एक दोन.
अहो, ते दोघांना काय, दोघांपेक्षा एक्स्ट्रा काम पाहिजे आपल्याला. चलो रे, तुम लोग तो पैसा छापने का काम करो जरा, उसको पैसा बना के दो.
टाइम तो नहीं डालना है.
वो क्या बोल रहे हैं, अभी पेपर कब तक पूरेगा?
पेपर मग 15 टन.
15 टन म्हणजे बाळा लोक संपत असतंय काम आल्यावर.
आम्हाला 30 टन संपवायचं नाही, 5-7 संपवायचं आम्हाला.
हा का? हे काय चाललंय आता? दक्षिणा म्हणजे फेरी मारतात का?
गावात करा.
पुन्हा रिटर्न का?
पुन्हा आहे
इथं जाणार पुन्हा? माझं फक्त युट्यूबचे पैसे चालू होते रे.
आम्ही तरी.
अरे उससे नहीं होता. वॉच टाइम मेरा होगा नहीं, क्योंकि मैं खाली शॉर्ट ही बनाता हूँ, फुल वीडियो नहीं बनाता. वॉच टाइम है ना, अभी ना नया फीचर क्या है, तुम यूट्यूब लाइव जितना चलाओगे ना तुम्हारा वॉच टाइम उधर बढ़ता रहेगा. अभी सुबह से मैं वही कर रहे हैं, बढ़ रहेगा. खाली एक भी मोनेटाइज हो गए ना तो भी चलता है.
बहुत पैसा है यूट्यूब में, बहुत पैसा है.
काय ना भाई, अरे खाली यूट्यूब चलेगा ना, इंस्टा पे भी खोलेगा और फेसबुक पे तो, और मेरे दोनों पे भी है, दोनों का भी चलेगा फिर.
और अमरीश, मैं आज पेपर छोड़ के आता हूँ.
तुम्ही काय करत होते?
मी आता इकडे घेऊन आलो जेव्हा.
काम काय केलं मग? कामच नाहीये का?
काम आहे हो, कुठं काय करणार आहे? आता तरी करणार आहे.
अजून दोन जण वागवा ना घरात.
उद्या बोलावं तुझे लय अडचणी, महिना झाला.
दोन जण काय भेटत नाही का? तुला नंबर दिलेत ना, त्यांनाच फोन कर. तेच तेच कामगार देऊन टाक. कोणते पण कामगार घेऊन मजा नाही रे. माझ्याकडे 14 जण होते, 7 जण गेले गावाला होळीला, अजून आलेच नाही. आता पोरं रोज 16-16 तास काम करतात, तरी हात मारून काम पूर्ण नाही होत एवढा. मेरा पार्टनर का कल शादी था, वो चश्मे वाला मेरे जैसा है ना वो उसका. हाँ, कल उधर गया था, अभी वो 4 दिन नहीं है, उसके पीछे हमको भागना पड़ रहा है इधर. उधर गए. जायचं का तिकडच्या मंदिरात जाऊन येऊ ना.
कोणत्या मंदिरात?
इकडच्या मारुती मंदिरात जावं लागेल ना.
चला मग.
चल इथून जाऊ.
हा.
होय, येतो.
नाही का हो? चला पालखी
इथं पहिलं पण इथं पण पडून घेऊ ना, काय प्रॉब्लेम.
चला ना, येऊ पटकन पाया पडून.
हे चपला तर काढू दे. टंग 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 टंग.
बाळा, चप्पल काढ.
काढ की.
काढ.
राहू दे ओली, फोन नाही नेत.
नाही
इथं चपलांचे दुकान आहेत आपल्याकडे. 2 मिनिट धर का.
ओ बाळाचे फोटो काढा म्हणजे.
देऊन फोटो बिटो नाही काढू. इकडे जाऊ दे, इकडे.
हा.
दे इकडे आता मला.
शिव.
जय श्रीराम.
जय श्रीराम. पाय ना डोकं ठेव. पप्पाच्या पाया पडा. इथं इथं पाय, इथं डोकं ठेव. इथं डोकं ठेव. ठेव डोकं इथं.
जय श्रीराम. चला, कुठे गेली ती?
इथे माझं कुठे आहे?
इकडं घे. हे ठेव बाळा ते.
माझ्या पप्पाचे, आपलं नाहीये.
ठेव इकडं.
इकडे ठेव.
हा, चला. इकडून जागा आहे का यायला रिटर्न? हे देव उचलून पुन्हा रिटर्न इथं जाणार आहे. खाली बघ बरं का वायरी.
देवाचा
आहे की याच्यात?
फोटो काढ.
घेतलाय. चलो खाली. किंवा खाली जाशील. ओय बाई, पळती कशाला? खाली गेली बिली म्हणजे इथं डायरेक्ट खाली. चल, चला. फोटो बिटो नाही काढू शकत. युट्यूब लाईव्ह चालू आहे माझं. खाली बघ हळू, शेवटची पायरी मोठी.
हा, चला चप्पल.
जय श्रीराम. इकडून जायचं. चप्पल घाल बाळा.
चल, पप्पाचं बोट पकड. आई धरलंय ना.
रोज कार्यक्रम असते सकाळचा काय. चलो. आली का? उचलून घे ना तिला, उचलून घ्यायचं. तर जय श्रीराम मित्रांनो, रामनवमीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आता आमच्या गावातून चाललेली आहे रामनवमीची मिरवणूक. तर आपण पटापट तिला तर आता इथं काही दाखवलं ना, बॉम्बाच मारणार आहे ती.
हा, रिया रिया. पैसे नाही आणले.
तिला उचलून घे, उचलून. 2 मिनिट. चलो, तो यहाँ पर बहुत ही अच्छा मेला लगा हुआ है दोस्तों, आप देख सकते हैं. तो खिलौने वगैरह भी आ चुके हैं. इथं काय डान्स आहे का आज?
ओहो. कुठे गेले?
पुढच्या कार्यक्रमाचं नियोजन करायचं आहे. गावकरी मंडळींना विनंती आहे, पुढच्या कार्यक्रमाचं नियोजन करायचं आहे.
चल इकडे ये. चल जाऊन येऊ.
गजानन लवकर. धन्यवाद.
जय श्रीराम. चप्पल काढ बाळा बाहेर. दत्तगुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री गुरुदेव दत्त. राधे राधे.
बाबाच्या पाया पड बाई.
माग बघ, माग बघ, पडल ती. तिला पकड व्यवस्थित. इथं तर कसलं भयानक गरम होत.
नाही, फॅन पण किती स्लो आहे बघा ना ते.
इकडे काय?
बाप्पा, बाप्पा बघ.
इकडं इकडं इकडे एक आहे ना. इथे एक बाप्पा आहे, हनुमान बाप्पा.
इकडच्या.
इकडच्या इकडे एक बाप्पा आहे. ये चलो आता बाहेर.
चप्पल घाल, चप्पल.
चलो उचल.
बाळा, चप्पल घाल ना. बाबा, चप्पल घाल. शिव खाली बघ, चप्पल घाल.
मेले की शोभा बढ़ा रहे हैं लोग. घामच निघाला. घाल ना पटकन.
घाल ना चप्पल बाळा.
तुला उचल, उचललं का? ये इकडच्या आता मंदिरात. अरे गरम झाला मला.
तीच घे, नाही भेटणार इथं.
लय गरम झालं लय. इकडून जायला आहे ना जागा. या इकडून या. कलर आता दिले. नीलाजन्य समाभासं रविपुत्रं यमाग्रमजां क्राछायामातन्दसमुतन्त नमामि शनैश्वरं. ओम गौरीगुरुं शनैश्वराय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री गणेशाय नमः. बजरंग बली की जय. बजरंग बली बाळा, बजरंग बली, शनी बाप्पा आणि इथं गणपती बाप्पा आहे. हे बघ. गणपती बाप्पा मोरया. कुठं आत नाही, आत बंद आहे. पाया पडायचं. चलो इकडून एक फेरी मारून येऊ. आजा, हळूहळू ये, उड्या नको हाणू लय. जय श्रीराम, जय हनुमान. लय गरम झालं रे, तिथंच लय गरम होत होत. जय श्रीराम,
काय?
जय हनुमान,
डोंगर बाजूच्या हातात.
शनेश्वर महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. बसायचं का तुला बाळा? बस ना. पाहू शकता मित्रांनो, खूप सारा असा छोटासा मेला लागला या ठिकाणी. आणि आज रामनवमी निमित्त सगळ्यांना खूप साऱ्या माझ्या शुभेच्छा. कोण कोण राम मंदिरामध्ये जाऊन आज देवाचं दर्शन घेतलं तुम्ही मला कमेंटमध्ये करा, सांगू शकताय. सगळ्यांचं यूट्यूब लाईव्हला माझं स्वागत आणि यूट्यूब लाईव्हला तुम्ही भरभरून असा प्रतिसाद दिल्याबद्दल खूप सारा धन्यवाद. पाहू शकत असाल तर खूप सारे या ठिकाणी.
हे घ्यायचं नाही
काय ते नको, ते नको.
का हो, घेऊ द्या ना. लय भारी.
नको, तिला पकड फक्त बस, बाकी काय नको करू.
कुठं गेली? पडल बिडल बरं का कुठं. पळू नको ना बाळा, पळू नको. ती ना तिकडे माग पडल. हळूहळू पळायचं नाही, हळूहळू चालायचं.
हळूहळू पळायचं, हळूहळू चालायचं. जा परत हळूहळू चाला.
तर खूप सारे सगळ्यांना रामनवमीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. रामाचं दर्शन कोणी कोणी घेतलं कमेंटमध्ये सांगा. एक छोटासा यात्रा या ठिकाणी भरली. हा आली की आता काय 10 वेळा तुला काय लक्षात नाही का काय? मरणाचं गरम झालं मला इथंच. ए त्याला नको पकडू, वायर आहे ती, वायरीला नाही पकडायचं. बस बस चला. ओ मॅडम चलो.